भारत हा ज्ञानपरंपरेने समृद्ध देश आहे. येथे शिक्षण, विज्ञान, धर्म या सर्व गोष्टी एकमेकांच्या अतिशय जवळच्या आहेत. याच गोष्टींचा सर्व विचार व अभ्यास करून तीस वर्षांनंतर आलेल्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामुळे भारतीय शिक्षण पद्धतीचा शोध घेण्याबरोबरच आदर्श पिढी निश्चित घडणार असल्याचे स्पष्ट मत शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिक साळुंखे यांनी व्यक्त केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे ज्ञानस्रोत केंद्र यांच्यातर्फे कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित उत्कृष्ट वाचक पुरस्कार वितरण व विशेष व्याख्यानात डॉक्टर साळुंखे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. यावेळी व्यासपीठावर प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, सौ साळुंखे यांची उपस्थिती होती. प्रारंभी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत ज्ञानस्रोत केंद्राचे संचालक प्राध्यापक चंद्रकांत गार्डी यांनी केले. मान्यवरांचा परिचय विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांनी करून दिला. यावेळी श्रद्धा कोळी, सुहास जाधवर या विद्यार्थ्यांना व डॉक्टर दत्ता घोलप शिक्षक आणि हनुमंत नागरगोजे कर्मचारी यांना उत्कृष्ट वाचक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर साळुंखे यांनी कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकत त्यांनी ग्रामीण भागात वंचितांपर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचवल्याचे सांगितले. जागतिकीकरणामुळे शिक्षण व्यवस्थेतील झालेले बदल या विषयावर बोलताना त्यांनी नवीन तंत्रज्ञान, ऑनलाईन शिक्षण, ज्ञानसंपदा, औद्योगिक व्यूहरचना, चिरंतर विकास या विषयावर शिक्षकांनी विशेष लक्ष देण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. कार्यक्रमात शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव पी टी पाटील, सहसचिव देबडवार, खजिनदार बापूसाहेब शितोळे, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर समाधान पवार, डॉक्टर शशिकांत गायकवाड, प्राध्यापक देवानंद चिलवंत, प्राचार्य डॉक्टर शेख, प्राचार्य डॉक्टर एस के पाटील, प्राचार्य डॉक्टर सुग्रीव गोरे आदी उपस्थित होते.
मी खरं तर आता मी शैक्षणिक धोरणाबद्दल बोलणार आहे आणि मामांच्याबद्दल, कारण दोन भाषणं मला सांगण्यात आली की मामांच्या चरित्रावरती बोलायला. हां, मामांचं चरित्र जो मी आत्ता काही भाग म्हटलेला आहे. आता नवे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे भारतीय शिक्षण पद्धतीचा शोध घेणारा आदर्श व्यक्ती आणि आदर्श समाज घडवणारा म्हणजे काय आहे नेमकं? कारण या नवीन विद्यार्थ्यांना बरं का फक्त आम्ही काहीतरी अभ्यासक्रमात बदल करतोय, पण हे बदल म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण नाही आहे. भारताच्या दृष्टिकोनातून म्हणजे आपल्या संस्कृतीप्रमाणे आदर्श व्यक्ती आणि आदर्श समाज कोणता याचे स्पष्ट चित्र आपल्या डोळ्यासमोर पहिल्यांदा तयार झालं.
मला शिवाजी शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना परत एक रिक्वेस्ट करावीशी वाटतं की हे फक्त आणि फक्त व्याख्यान राहू नये. तुम्ही पुढे या, आम्हाला अध्यासन केंद्र मामांचं कार्य हे रिसर्चमध्ये सुद्धा पुढे आलं पाहिजे, त्याच्यामध्ये बरंचसं लिखाण झालं पाहिजे आणि अशा प्रकारचे व्याख्यान हे फक्त महाविद्यालय सॉरी विद्यापीठामध्ये न होता बऱ्याचशा महाविद्यालयामध्ये व्हावे आणि ते फक्त सोलापूर विद्यापीठाच्या अखत्यारीत असणाऱ्या महाविद्यालयामध्ये नाही तर त्याच्या पुढे जाऊन व्हायला पाहिजे. आणि शक्य झालं तर मला वाटतंय मी आपले शिवाजी शिक्षण संस्थेचे सचिव त्यांच्याशी मागे माझी भावना व्यक्त केले की आपण इंटरनॅशनल कॉन्फरन्स या विषयावरती अरेंज करूया आणि we will try to take whatever thoughts of Mama to international level. हे भारतापुरते विचार किंवा महाराष्ट्रापुरते विचार राहणं थोडंसं योग्य नाही, कारण हे एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे, उत्तुंग व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून मला वाटतं आपण तेवढ्या उत्तुंगतेचे कार्यक्रम आपण करू आणि मामांचं जे काही कार्य आहे ते इंटरनॅशनल लेवलला घेऊन जाऊ. म्हणून मला वाटतं.